नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त असं हिरव्या वाटणातलं खारं वांगं. आणि हे खारं वांगं ना इतकं चवीला भारी लागतं ना, खूप म्हणजे चवच वेगळी लागते. तर चला आता तर रेसिपी सुरुवात करूया रेसिपीला. तर सगळ्यात आधी आपल्याला इथं बघा वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटणामध्ये आपल्याला इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं जिरं, वाळलं खोबरं घेतलेलं आहे. वाळलं खोबरंच घ्या आणि इथं वाळलं खोबरं घेतलं आहे मी आणि थोडंसं आलं आणि लसूण आहे बघा. तर ह्याचं सगळं मिक्सरला चांगलं वाटण करून घ्यायचं. आता वांगी इथे मी अशा प्रकारे बघा चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे ते काळी पडत नाहीत. आता शेंगदाण्याचं कूट दाखवायचं राहिलं मग ते शेंगदाण्याचं कूटसुद्धा दावलेलं आहे बघा इथे मी. आता हे जे आहे ना आपल्याला मिक्सरमधून चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी चांगलं वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. हे बघा, थोडी मी हळद घातलेली आहे. आणि आता जास्त त्याला दुसरे कुठले मसाले वापरायची काहीच गरज नाही, कारण हे जे ह्या फक्त हळद, मीठ आणि जे आपण वाटण बनवलं आहे ना त्याच्यामध्येच हे वांगं खूप छान लागतं आणि त्याच्यामध्ये दुसरा मसाला का घालायची काहीच गरज नाही याला. आता ते सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, मी अशा प्रकारे भरून घेत आहे वांग्यामध्ये आता. आणि ही गावठी आपली काटेरी वांगी आहेत, त्याच्यामुळे मग म्हणलं ही आपण म्हणजे खारं वांगं बनवू, कारण ह्याचं खारं वांगं खूप चांगलं लागतं. आता बघा सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झाल्यानंतर कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल. आता इथे मी म्हणजे मापाचंच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि थोडीशी हिंग. आणि हे जे आपण भरून घेतलेली वांगी होती की नाही, ती सगळी वांगी तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्ही इथे जास्त तेलाचा वापर करून फक्त नुसतं तेलातलं वांगंसुद्धा बनवू शकता, पण इथे मी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून बनवणार आहे. तुम्हाला जर नुसतं तेलातलं बनवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता तेलामध्ये चांगलं असं जे आहेत का ना वांगी आपले परतून घेऊया चांगली जरा. आता बघा ते गरम तेलाचा डाग लागल्यामुळे वांगे जसं जरा काळपट काळपट दिसत असतील तुम्हाला. चांगली परतून झाल्यानंतर आता जो उरलेला मसाला आहे की नाही, तो उरलेला मसालासुद्धा ह्याच्यामध्येच आपल्याला टाकून चांगला तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. आणि हे बघा आता मी सगळे मसाला जो उरलेला होता आपला तो सगळा मी याच्यामध्ये टाकते आणि तो सुद्धा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये वाटण आपलं जे आहे ते परतून घेऊयात जरा, 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. फक्त वाफेवरचं सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता बघा इथे चांगलं मसाला आपला परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये घालत आहे पाणी, ते मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलेलं आहे बघा. आणि जेवढं तुम्हाला म्हणजे रस्सा बनवायचा आहे का नाही तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा मी इथे पाणी घालून घेते त्याच्यामध्ये.
आणि झाकण ठेवून आपल्याला आता अजून थोडंसं पाणी वतलेलं आहे बघा इथे, मी तुम्हाला दिसत नसेल. आणि झाकण ठेवून आपल्याला हे वांगं जे आहे खारं वांगं ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मी झाकण ठेवून वांगं आपलं शिजवून घेतलेलं आहे आणि वांगं आपलं चांगलं शिजलेलं आहे. जास्त पण एकदम असं मऊ शिजवायची काहीच गरज नाही, मग थोडंसं शिजलं तरी चालतं, ते चांगलं लागतं. आणि हे बघा आता वांगं आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता हे गॅस बंद करूया आणि तयार आहे आपलं खारं वांगं. आणि नक्की अशा प्रकारे खारं वांगं बनवून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून जावा.